अरे, बोंबली हिंडण्यापेक्षा जॉबचं बघून कर्ज फेडायचं बघा. पुरी बघा कशा शिकून नोकरी लागते त्या.
हो साहेब, अहो तुम्हीच काय, या समाजानं, अहो आमच्या घरातल्यांनी सुद्धा आमच्या बोंबलं थेंडायचा शिक्काच मारलेला आहे, कारण आम्ही पोरं आहे. ही चेहरं दिसतीत का चेहरं, ही कायम तुम्हाला हसतच दिसते ती. त्याच्या पाठीमागे आमची स्वप्न फक्त घरच्यांच्या जबाबदारीमुळे चिरडून गेलेली असते ती. तरी पण ही चेहरं तुम्हाला हसतच दिसणार, कारण हवा आम्ही पोरं आहे. आम्ही आतनं खचून पाक मोडून गेलेला असतोय, तरी पण आम्ही रडून दावत नाही, कारण आम्ही पोरं आहे. मुली चांगल्या शिकते त्या, अहो आमची पण तायडी शिकत्या, पण त्या लग्न होऊन पुन्हा नवऱ्याच्या घरी जाते त्या. घरची जबाबदारी आणि बापाचं कर्ज ही फेडायची जबाबदारी पोरांच्या खांद्यावर त्या, कारण आम्ही पोरं आहे.